खूपदा असं होतं की आपल्या घरात शिळ्या चपात्या शिल्लक राहतात आणि ते खायला मुलंही नकार करतात आणि आपण तरी कितीकदा शिळ्या चपात्या खायच्या. म्हणून आज मी तुमच्यासाठी एकदम युनिक रेसिपी आणली आहे. जर तुम्ही एकदा ही रेसिपी बनवून जर बघणार आणि खाणार तर तुम्ही शिळ्या चपात्या वाया घालणंच विसरून जाणार आणि नेहमीप्रमाणे ही रेसिपी परत परत बनवणार. तर नमस्कार, मी आहे अश्विनी आणि तुम्ही बघत आहेत Cook With Ashwini koli. आपण ही रेसिपी बनवण्याकरिता दोन उकडून घेतलेले बटाटे घेतलेत आणि दोन हिरव्या मिरच्यांचा वापर करतोय. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, कितपत तुम्ही तिखट खाऊ शकता त्याप्रमाणे टाका. एक मध्यम आकाराचा कांदा आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो. मी शिमला मिरची ही मध्यम आकाराची घेतली, त्याच्यामधनं अर्धी शिमला मिरची मी चिरून एका साईडला ठेवली आणि अर्धी शिमला मिरचीचा मी वापर करते. आणि एक गाजर मी आलं किसायच्या किसणीने किसून घेतलेलं होतं. तुम्ही हवं तर मोठ्या किसणीनेही तुम्ही किसू शकता. आता मी हे सगळं एकजीव करून त्यात अर्धी वाटी मी कोथिंबीर टाकते आणि आलं आणि लसूणच्या पेस्ट. मी निंबूचा वापर करते. इथं मी अर्धा लिंबू पिळून घेते. निंबूच्या ऐवजी तुम्ही आमचूर पावडर किंवा चाट मसाल्याचाही तुम्ही वापर करू शकता, पण त्याच्यापेक्षा निंबू बेटर राहील म्हणून मी निंबूचा वापर केला आहे. आता मी हे सगळं एकजीव करून घेणार आहे चम्मचच्या मदतीने. बघा, या रीतीने सगळं एकत्र झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण बेसिकचे मसाले टाकूया, जसं की नमक मी अर्धा चम्मच घेतला आहे चवीनुसार, आणि थोडी अर्धा चम्मच मी हळद, जिरे आणि चटणी पावडरचा वापर करते, म्हणजे मिरची पावडर. तुम्ही काश्मीरी मिरचीचाही वापर करू शकता, त्यात काही नाही. आपण ऑलरेडी मिरची टाकली होती म्हणून मी तिखट थोडं कमच टाकलं आहे. आता बघा, आपण chapati घेतली. आता त्याच्यावरती टोमॅटो केचप टाकते मी. टोमॅटो केचपच्या ऐवजी तुम्ही तुमच्याकडे शेजवान चटणी असेल तर अतिउत्तम राहील, कारण की शेजवान चटणीने एकदम मस्त असा टेस्ट येतो. पण माझा मुलगा लहान असल्यामुळं त्याला जास्त तिखट नको द्यायला, म्हणून मी आता इथं टोमॅटो केचपचा वापर करते, कारण तो जास्त तिखट नाही खाऊ शकत. बघा, या रीतीने आपण सगळं टोमॅटो केचप एका चपातीला लावून घेतोय. या पद्धतीने आपण हे सगळं टोमॅटो केचप लावून घ्यायचं. आता आपण जे उकळलेला बटाटा होता त्याच्यात सगळे व्हेजिटेबल्स आपण मिक्स केलेलं ते याच्यावरती आपण पसरून घेऊया. बघा, या पद्धतीने आपण प्रेस करायचं जेणेकरून ते मिश्रण चपातीला लागेल. बघा, या पद्धतीने आपण सगळ्या चपातीला हे मिश्रण लावून घेतलेलं आहे.
आता ही पोळी मिश्रण लावून रेडी झालेली आहे. तोपर्यंत मी एक रिक्वेस्ट करते तुम्हाला, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि कमेंटमध्ये कळवायला मला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे मात्र विसरू नका. ही रिक्वेस्ट म्हणा तुम्ही, कारण एक सबस्क्राईब आणि एक कमेंट आणि एक लाईक खूप मोलाचं असतं हो नवीन यूट्यूबरवाल्यांना, कारण खूप आम्ही प्रयत्न करतो की एक सबस्क्रायबर आणि एक लाईक आम्हाला भेटायला पाहिजे म्हणून. आणि जर तुम्ही कमेंट करतात, लाईक करतात तर खूप मोटिवेशन आम्हाला मिळतं आम्हाला पुढची रेसिपी बनवण्यासाठी. आता बघा, मी एका पॅनवरती तेल लावलं आणि ही पोळी त्यावरती टाकली आणि आजूबाजूने मी तेल सोडलं, जेणेकरून ही पोळी आपली आतून एकदम मस्त मस्त क्रिस्पी होईल. आणि क्रिस्पी झाल्यानंतर आपण हिला एकदम मस्त अलगद हाताने वरून तेल टाकूया आणि हिला असं दुसऱ्या साईडने पलटून घेऊया. बघा, मी या रीतीने थोडं आपल्याला अवघड जाणार आहे, कारण ते बटाट्याचे बॅटर जे आहे ते निघण्याची चान्सेस खूप जास्त असतात. पण तरी तुम्ही एकदा जरी प्रयत्न केला माझ्याप्रमाणे तर ही रेसिपी होऊन तुमची रेडी होईल आणि टेस्टला तर अति भन्नाट लागते. तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी बनवून बघा. जर तुम्ही ही रेसिपी एकदा बनवली तर परत परत तुमचे घरचे जे लोकं आहेत ते तुम्हाला बनवायला लावतील, जेणेकरून तुमची शिळी chapati जी आहे ती वाया नाही जाणार. बघा, या प्रकारे मी दोघा साईडने हिला भाजून घेतली आहे आणि बघा याप्रमाणे आपली ही chapati बनवून रेडी झालेली आहे. म्हणजे ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. बघा, मी टोमॅटो केचप वरून टाकलं आणि थोडीशी शेव. तुम्ही टोमॅटो केचपच्या ऐवजी हिरवी जी चटणी असते आपली, पुदिना, कोथिंबीर, आलं, लसूण याची चटणीचाही वापर करू शकता. ती तर एकदम मस्त असं डोळ्यालाही एकदम युनिक दिसते आणि खायला तर तुम्ही नोटीस करून घ्या आता कशी लागत असेल. ही तर एकदम भन्नाट लागली होती. माझ्या घरात बनली आणि यू मिनिटात संपली, म्हणजे मला टेस्टही एकच घास भेटला. विचार करा किती टेस्टी लागली असेल ही चप चपातीची रेसिपी. बघा, मी या प्रकारे सगळं कट करून घेतलं, जसं आपण पिझ्झा कट करतो त्याप्रमाणे मी हे कट केलं आणि बघू शकता तुम्ही फायनल लुक. बघा किती मस्त आपली ही रेसिपी बनवून रेडी झाली. आशा करते तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल.